सध्या अरबी समुद्रात मोठ्या हालचाली सुरू असून त्याचा महाराष्ट्रावर मोठा परिणाम पुढच्या काही तासांसाठी दिसणार आहे. सॅटेलाइटने टिपलेल्या अरबी समुद्रातील हालचाली हे दर्शवतात की मुसळधार पावसाने महाराष्ट्राला झोडपलं जाण्याची दाट शक्यता आहे. अरबी समुद्रावर आणि कोकण किनारपट्टीलगत हे ढग दिसत आहेत. तसेच अरबी समुद्रात सध्या कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे, त्यामुळेच मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. त्यासोबतच वाऱ्याची द्रोणीय स्थिती म्हणजेच हवेच्या कमी दाबाच्या क्षेत्राजवळ तयार होणारे वारे वाहणार आहेत. जेव्हा हवेचा दाब कमी होतो तेव्हा आजूबाजूची हवा त्या कमी दाबाच्या क्षेत्राकडे वेगाने वाहू लागते, ज्यामुळे वारे तयार होतात. याच वादळी वाऱ्यांसह पाऊस कोसळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. दक्षिण गुजरात परिसरातही पुढील 24 तासात कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. त्यामुळे पुढील 2 दिवस कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. पाहुयात महाराष्ट्रात कुठे कुठे पुढच्या 2 दिवसात काय घडू शकतं. हवामान विभागाकडून 19 जून म्हणजेच गुरुवारी कोकण किनारपट्टी भागात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानुसार कोकण किनारपट्टी, ठाणे, पालघर आणि मुंबईच्या काही भागात red alert तर काही भागात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यानुसार मुसळधार पाऊस या भागात पडू शकतो. तर रायगड जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नाशिक आणि पुण्याच्या घाटमाथ्याच्या परिसरात red alert जारी करण्यात आला आहे. तसेच नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून yellow alert देण्यात आलेला आहे. मराठवाडा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वारे, विजेचा कडकडाट यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे पुढचे 2 दिवस परिस्थिती अशीच असण्याची शक्यता महाराष्ट्रात हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने धोक्याची शक्यता वर्तवल्यानंतर यंत्रणांकडून योग्य ती खबरदारी घेतली जाते. नाशिक, पुणे, रायगड, कोकण परिसरात अनेक भागात जोरदार पाऊस सुरू असून नद्यांना पूर आला आहे. रत्नागिरीमधील जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून रस्ते पाण्याखाली गेलेत. तर नाशिक आणि परिसरात कालपासून दमदार पाऊस सुरू झाल्याने गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. पुण्यातही तीच परिस्थिती आहे. 20 जून रोजी सुद्धा पाऊस पडण्याचे प्रमाण अधिकच असणार आहे आणि त्यानंतर पुढे 25 जूनपर्यंत मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. एकूणच महाराष्ट्रात असलेली ही परिस्थिती याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.